कर्जत खालापूरमधील विधानसभेसाठी चुरशीची लढत पाहायला भेटत असून खोपोलीतील चिंचवली, लौजी, वासरंग, तांबडी या भागात आढावा घेतला असता आमदार महेंद्र थोरवे यांना सर्वात जास्त नागरिकांची पसंती.
इलेक्शन सुरू आहे. आपल्या इथं ह्या कर्जत खालापूरमध्ये कोणत्या उमेदवाराची जास्त हवा हवा आहे आणि काय कोण जास्ती म्हणजे ह्याच्यावरती आहे?
ते कोण कोण उभा आहेत सांगा ना तुम्ही.
तीन उमेदवार आहेत.
घारे घारे.
हम्म?
घारे जास्त आहे.
घारेची जास्त आहे. घारेची निशाणी काय आहे?
रिक्षा.
मग तुम्ही कोणाला सपोर्ट करणार जास्त?
सर्व घारेला सपोर्ट करणार ना.
घारेला.
हम्म.
पण मला एक सांगा, विरोधक म्हणतायत का घारे काय एवढा चालणार नाहीये, तो तर महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत सुनील तटकरे यांनी तर सोडलेला हा एक पिल्लू आहे, हा पिल्लू काय निवडून येणार?
पिल्लूच काम करणार. त्यांना लोकांना पाणी दिला, रोड दिला, सर्व काम घारेने केलंय.
घारेने केलं.
हा, ओके, thank you.
Khalapur विधानसभेत कोण आघाडीवर असेल असं तुम्हाला वाटतं?
मी ह्या गोष्टी काय सांगू शकत नाही ना.
तुमचा कल कोणाकडे?
मी सांगू शकत नाही ना माझं.
हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं? कर्जत खालापूर विधानसभेत हवा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
इकडे सध्या महेंद्र थोरवेची हवा आहे.
विरोधक बोलतायत महेंद्र थोरवे यांनी कामं केली नाही आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोला?
आता तिकडे जाऊन बघा, कर्जतला कामं केलेली आहेत.
पण खालापूर तालुक्यात विकास झाला नाही असं म्हणणं आहे विरोधकांचं.
काय माहिती आता, विरोधक जर बोलत राहणार, त्यांच्या पुढे आपण काय बोलू शकतो?
चा वारा या ठिकाणी जास्त पाडदा कुणाचा जड आहे?
माझ्या अंदाजे, माझ्या म्हणण्यानुसार तर महेंद्र शेठ यांचाच पारडं जड वाटते मला, कारण की त्यांच्या रॅलीला आपण पाहू शकतो खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो.
पण काही विरोधक तर म्हणतात का ती लोक जे त्यांच्या रॅलीला असतात ते भाड्या तत्वावरती माणसं घेऊन येतात आणि रॅलीचा हे आव्हान त्यांनी म्हणजे जास्त दाखवणं, माहोल जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतात.
नाही, कोणी कोणत्याही पद्धतीने बोलू शकतो. त्याचा विचार जर का आता कोण, आता मी कोण पण उठसूट काय पण बोलू शकतो, त्याचा विचार कोणी करायचा नसतो. कारण की आतापर्यंत आपण बघितलं का माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी किती कामं करून दिलेली आपल्याला. साधं उदाहरण आपण पाहू शकतो, कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नये, कारण की महेंद्र शेठ थोरवे सच्चा माणूस आहे.
Okay, thank you.
सभेला हवा कोणाची?
हवा कोणाची आहे ते मी सांगू शकत नाही. सर्वीकडे तिन्ही उमेदवारांचा प्रचार व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे हवा नक्की कोणाची आहे ते सांगू शकत नाही.
तरी जनतेचा कौल असं तुम्हाला कुठल्या वाटतं की कोणाकडे असेल?
जनतेचा कौल आता प्रत्येकजण प्रत्येकाच्या उमेदवाराची चर्चा करतोय, असं सांगू शकत नाही का हाच उमेदवार येईल ना तोच उमेदवार येईल.
आमदार थोरवेंनी असं म्हणतात की सुनील तटकरे मंत्री असताना 2900 करोडची कामं आणली, सुरेश लाड हे आमदार होते, पण आता अन्य कुठला आमदार निवडून आला तर तो तेवढा निधी आणू शकतो का?
का नाही आणू शकत? जर निवडून जर प्रतिनिधी दिलाय लोकांनी तर तो कामं आणू शकतो ना. जे असे थोरे साहेबांनी आणले तसे इतर जो येणाऱ्या निवडणुकीचा आमदार होईल तो आणू शकतो.
हवा कोणाची?
महायुतीचीच वाटते मॅडम, महायुतीचीच वाटते. हा. त्यांचं महायुतीचा थोरवेचा चान्सेस भरपूर वाटतात त्यांच्या येण्याचे, तर बघावं तिथं त्यांचीच हवा जास्त जोरात आहे, बाकी तर काही एवढं नाही.
काय वाटतं, कर्जत विधानसभेमध्ये कोणाची हवा चालू आहे?
हवा तशी बघितली तर तिन्ही पक्षांची चालू आहे, पण महेंद्र शेठ थोरवे बाजी मारतील असं वाटतंय आम्हाला.
याला 2900 करोड निधी आणलाय, त्यावेळेस सुनील तटकरे मंत्री असताना सुरेश लाड पण आमदार होते, पण आमदारांनी एवढा निधी आणलाय, अन्य कुठला उमेदवार एवढा निधी आणू शकतो का?
आणू शकायची त्याच्यासाठी इच्छा लागते आणि ती इच्छाशक्ती जनतेला थोरवेंमध्ये बघितली. मी त्या दिवशी बाईट बघितली घारे साहेबांची, की त्यांनी सांगितलं की हे डॅमचं काम 2019ला एक्झिक्यूट झालंय किंवा इतर काही कामं त्यांनी दाखवली जी 2012-13ला एक्झिक्यूट झाली. परंतु बिल निविदा काढणं सोपं आहे, पण ॲक्च्युअल एक्झिक्युशन जर ॲक्च्युअल काम जर कोणी केलं असेल तर ते महत्वाचं होतं आणि ते या आमदार साहेबांनी करून दाखवलं, त्याच्यामुळे ते विजय होतील असं आम्हाला वाटतंय.
धन्यवाद.
नमस्कार काका, मला एक सांगा, आज कर्जत khalapur विधानसभेचे वारे वाहत आहेत, या ठिकाणी तीन उमेदवार रिंगणात आहेत, हवा कोणाची आहे, कोणता जनता कोणत्या उमेदवाराला कौल देऊन विजयाचा हे पर्दाफाश करेल?
महेंद्र शेठ थोरवे साहेब, धनुष्यबाण निशाणी.
पण मला एक सांगा, काही नागरिक जे विरोधी पक्षनेते आहेत ते विरोधक बोलतात का आमदारांनी कुठलाही कर्जत khalapurसाठी जो निधी आणलेला आहे तो फक्त कागदोपत्री आहे, काहीच असं केलेलं नाही, काय सांगा?
असे बोलतात, पण प्रत्येक दोन्ही तालुक्यामध्ये, कर्जत आणि khalapur तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायतीमध्ये त्यांची कामं आहेत. बऱ्याच जणांनी बघितलेले आहेत आणि झालेली आहेत कामं. विकासाची कामं तर खूप झालेली आहेत.
मग विरोधक असे बोलतायत का कामं झालीच नाहीये, त्यांनी दाखवावा कामं, विकास कुठे आहे, तो विकास शोधतायत.
विकास त्यांना बघितलं तर भेटेल ना, ते बघतच नाही. फक्त आता इलेक्शन आले म्हणून फक्त त्याच्या विरोधात आहेत ते.